नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. 1 तारखेपासून या ज्या भगिनी आहेत त्या आंदोलनासाठी बसलेल्या आहेत आझाद मैदानामध्ये. काय त्यांची भूमिका आहे, काय मागणी आहे, आपण त्यांच्याकडनं थेट जाणून घेणार आहोत. काय सांगाल ताई, काय आंदोलन आहे आणि उपोषणाला बसलेले आहेत, काय विषय?
मी गीतांजली कोळी, मी धुळ्याहून आलेली आहे. तर आमची मागणी ही आहे की महाराष्ट्रातील अन्यायग्रस्त जे वर्षानुवर्ष 40 वर्षापासून आम्ही अन्याय सहन करतो आहे की आम्ही आदिवासी असूनसुद्धा, आम्ही आदिवासी टोकरे कोळी, महादेव कोळी, मल्हार कोळी असूनसुद्धा आम्हाला प्रमाणपत्र मिळत नाही सुलभतेने. प्रमाणपत्र मिळालं तर आदिवासी अनुसूचित जमातीचं प्रमाणपत्र सुलभतेने मिळत नाही.
आरक्षणाचं
प्रमाणपत्र मिळालं तर व्हॅलिडिटी लवकर मिळत नाही. त्याच्यासाठी गोरगरिबांचा हा संघर्ष आहे. कारण की आम्ही एवढा संघर्ष करत असताना देखील आज मी मागेसुद्धा इथं आझाद मैदानावर 26 दिवस मी कुऱ्हाड मोर्चा धरणे आंदोलन धरून इथं बसली होती, तरी सरकारने दखल घेतली गेली नाही. त्याच्यानंतर मग मी खूप पाठपुरावा केला, 6 महिन्यापर्यंत मंत्रालयाला चकरा मारल्या. तेव्हा बावनकुळे साहेबांबरोबर मीटिंग लागली 8 मे रोजी आणि त्या मीटिंगमध्ये आदिवासी विभाग आणि महसूल विभागाकडून आमची मीटिंग लागली आणि त्याच्यामध्ये महसूल आदिवासी विभागाने SOP तयार करून महसूलला देऊन त्याचं परिपत्रक करायला लावलेलं होतं. परंतु आदिवासी विभागाचे जे इतका मुजोर आहे ते अजिबात आमचे कामं करत नाही. आणि आज 3 महिन्यापासून आमचं तिथं प्रकरण फाईल पडलेली आहे आणि परिपत्रक निघावं. आदिवासी टोकरे कोळी, महादेव कोळी, मल्हार कोळी यांना 1950 पूर्वीच्या कोळी नोंदीचा पुरावा, रहिवासी पुरावा ग्राह्य धरून 2003च्या नियमानुसार आम्हाला आमच्या अनुसूचित जमातीचे दाखले आणि प्रमाणपत्र मिळावे. कारण की आमचे जे मुलं आहेत, विद्यार्थी, त्यांचे ॲडमिशन रद्द होत आहे. आज देखील कितीतरी मुलांचे मला फोन आले की त्याच्यामध्ये पोरं सांगताय, ताई आम्हाला व्हॅलिडिटी भेटत नाही, ताई आम्हाला प्रमाणपत्र नाही, आमचे ॲडमिशन कॅन्सल होत आहे. तर
ओपनमध्ये नाव हे करायला लागतं, ॲडमिशन घ्यावे लागतं.
म्हणजे हो, आदिवासी असून आमचे मुलं ओपनमध्ये शिकतायत आणि दरवर्षी हजारो मुलांचे नुकसान होतं विद्यार्थ्यांचं, STचं प्रमाणपत्र व्हॅलिडिटी न भेटल्यामुळे.
आता काल जे जरांगे पाटील त्यांचं आंदोलन संपलं नुकतंच आणि त्याच्यानंतर त्यांचं पण हेच कारण होतं आरक्षणासाठीच. तर मग कुठेतरी असं एक शंका आहे का की त्यांचं 4 दिवसात होऊ शकतं आणि तुमचं अजूनपर्यंत झालेलं नाही आहे नोंदी असूनसुद्धा?
नक्कीच नक्कीच, म्हणजे अतिशय वाईट वाटलं. काल मी इथंच होती, त्या बिचाऱ्यांचं काम झालं त्याच्याबद्दल आनंद आहे, परंतु माझ्या जमातीसाठी अक्षरशः मी रडली इथं, कारण मी 3 दिवसापासून इथं नुसती पाण्यावर उपोषणाला बसलेली आहे आणि असं असताना आम्हाला इथं राहायची परवानगी नाही. मी उपोषणाला बसलेला असताना इथून यांनी काल त्यांचं उपोषण संपल्याबरोबर आम्हाला उपोषण त्यांना बाहेर हाकललं. म्हणजे आमच्यासाठी कायदा नाही का? आमच्यासाठी कोणतं संविधान नाही का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्यांसाठी समान केलेलं असताना आम्हाला उपोषण करतानाच देखील त्रास, आम्हाला आमच्या मागण्यासुद्धा पूर्ण लवकर होत नाही.
पूर्ण काही एखादा कागद पूर्ण झाला तर तो निघायला आम्हाला आज बघा तुम्ही, आमच्या परिपत्रकाचं सगळं काम होत आलेलं असताना ती फाईल फक्त पडलेली आहे आणि 3 महिने झाले तरी आमचं परिपत्रक निघालं नाही. त्यांचं काल एका तासात GR आला, त्यांचा सगळं मंत्रिमंडळ कामाला लागलं. म्हणजे लोकशाही ही धनदांडग्यांसाठी झालेली आहे का आता? उच्चवर्णीयांसाठीच आहे का फक्त? आम्ही आदिवासी, शोषित, वंचित यांच्यासाठी ही लोकशाही नाही राहिलेली का? तर माननीय मुख्यमंत्री साहेबांना एकच विनंती करते, तुम्ही ज्याप्रमाणे एकाच तासात GR काढला त्याचप्रमाणे निदान आमचे 3 महिने उलटलेले आहे, तर निदान आमच्यासाठी तरी शासन निर्णय आजच्या आज काढा. जोपर्यंत शासन निर्णय होणार नाही आमच्या आदिवासी टोकरे महादेव मल्हार कोळींसाठी तोपर्यंत मी इथून उठणार नाही. माझं प्राण गेले तरी बेहतर. आज माझं प्राण, आमचा आदिवासी समाज अशिक्षित आहे, अडाणी आहे, असंघटित आहे, त्यांना वेळ लागतो समजायला की उपोषणसुद्धा काय असतं ते सुद्धा त्यांना समजत नाही. ज्यावेळेस त्यांना मी मेल्याचं समजेल तेव्हा तरी माझे आदिवासी बांधव इथं येईल, एकजूट होऊन न्याय मिळवून घेतील. मराठ्यांनी जसा मिळवला त्याचप्रमाणे आम्ही बी इथं आझाद मैदान भरून टाकू आणि आमचा बी तुम्हाला GR काढावा लागेल, पण मी मेल्यावर काढणार का मग? त्यापेक्षा आदिवासींना जर तुम्ही लोकशाहीचे आम्ही तुमचा आदर करतो माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, तुमचा आदर करतो आम्ही, तुम्ही अतिशय चांगले अभ्यासू मुख्यमंत्री, तुम्हाला देखील आमचा अभ्यास आहे की टोकरे कोळी, महादेव कोळी, मल्हार कोळी आदिवासी आहेत आणि यांना सुलभतेने दाखले मिळावे.
नक्की, ज्याप्रमाणे आपण पाहतोय की जसं आरक्षण जर द्यायची गोष्ट झाली तर सरसकट जे पण वंचित बहुजन जे पण लोक आहेत त्यांनासुद्धा आरक्षणाचा तेवढाच वाटा त्यांना मिळाला पाहिजे आणि नोंदी असूनसुद्धा अजूनपर्यंत आरक्षणासाठी एवढी जर दगदग करावी लागते हे कुठेतरी इथे प्रश्न उपस्थित राहतो कायदा सुव्यवस्थेचा. त्यामुळे अशाच नवीन अपडेटसोबत आपल्यासोबत जोडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, मुंबई.